तिथल्या नद्यांना आनंद होता. अहो, मिथिलेमधल्या नद्या ज्या वाहत होत्या ना, त्या नद्यामध्ये जल नाही, नद्यामध्ये जल वाहत असताना नाही, तर त्या नद्यांमधून अमृताचा त्या ठिकाणी प्रवाह वाहतोय असं वाटतंय महाराज. मिथिला नगरामध्ये जे काही सरोवर आहेत, सरोवर मध्यभागी सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये पाणी नाही, तर त्या सरोवरामध्ये अमृत आहे, अमृत. असं त्या ठिकाणी भगवान श्री रामचंद्र परमात्मा मिथिलेची रम्यता पाहत असताना मध्यबाग सरोसोह सुहावा, बागेच्या मधोमध सुंदर सरोवर शोभत आहे. त्या सरोवराला रत्नजडीत पायऱ्या आहेत आणि त्या अत्यंत विलक्षण अशा पद्धतीने बनवलेल्या आहेत. त्यातलं जल अत्यंत निर्मल अमृतासारखं आहे. त्या सरोवरामध्ये अनेक प्रकारची रंगबिरंगी कमळं त्या ठिकाणी उमललेली आहेत, फुललेली आहेत. जलपक्षी कलकल करीत आहेत आणि भ्रमर गुंजारराव करत आहे, गुंजन करतोय फुलावरती. भगवान श्री रामचंद्र परमात्म्याने ही बाग पाहिली, सरोवर पाहिलं, अतिशय आनंद झाला. बाग खरोखरच अत्यंत रमणीय आहे. राम परमात्माने पाहतात, परमरम्य आराम यहो जो रामई सुख देत. बस, इतकी बाग सुंदर आहे की सर्व जगाला सुख देणारा परमात्मा राम, पण त्या रामाला आता या बागेने सुख दिलंय, इतकी रम्यता त्या बागेची आहे. प्रभूने चोहीकडे त्या ठिकाणी नजर टाकून माळ्यांना विचारलं, प्रसन्न चित्ताने चित्ताने अत्यंत.